नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
खंडणी न दिल्याने तरुणाला मारहाण करत स्कॉर्पिओ क्रेटाची केली तोडफोड. सार्वजनिक ठिकाणी गाडी पार्क केली असता महिन्याला पाच हजार रुपये खंडणी मागून ती न दिल्याने दोन चारचाकी गाड्यांची तोडफोड केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. याबाबत आनंद लक्ष्मण कड, वय बत्तीस वर्षे, राहणार बापदेव वस्ती, कडाची वाडी, तालुका खेड यांनी चाकण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी महेश बबन कड, वय बत्तीस वर्ष, राहणार बापदेव वस्ती, कडाची वाडी, तालुका खेड याला अटक केली आहे. हा प्रकार कडाची वाडी येथील बापदेव वस्तीमधील जय हनुमान मंदिरासमोर जून एकवीस रोजी दुपारी चार ते जून बावीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान घडला. एवढेच नाही तर तो तक्रार देण्यासाठी गेला असताना त्यांच्या दुसऱ्या क्रेटा गाडीचे नुकसान केले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. त्यांच्याकडे स्कॉर्पिओ गाडी असून त्यांनी ती जय हनुमान मंदिरासमोर पार्क केली होती. त्यावेळी महेश कड याने येथे गाडी पार्क करायची असेल तर दरमहा पाच हजार रुपये खंडणी द्यावी लागेल असे सांगितले. त्यांनी पैसे देण्यास नकार दिला. त्यावर महेश कड याने गाडी पार्क केली म्हणून स्कॉर्पिओ गाडीचे नुकसान केले. फिर्यादीला शिवीगाळ करून लाकडी दांडक्याने कमरेवर, पोटावर मारले. त्याचा मित्र भूषण खांडेभराड याच्या पायावर, खांद्यावर व हातावर मारहाण केली. तो आवाज ऐकून जमलेल्या लोकांना मोठमोठ्याने ओरडून लाकडी दांडके हवेत फिरवत दहशत निर्माण केली. फिर्यादी हे तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आले होते. हे समजल्यावर त्याने फिर्यादीच्या घरासमोर उभी असलेल्या क्रेटा कारवर लाकडी दांडक्याने मारून नुकसान केले. एवढेच नाहीतर फिर्यादी यांचा लहान भाऊ सुनील कड यांनाही मारहाण केली. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.